दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी डिवाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य याचकडून जिल्हा परिषद शाळा आमनेगाव येथे शाळेत वह्या व शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय कुमार वीरेंद्रदादा चोरगे साहेब, डिवाय फाउंडेशन महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस, मान्य श्री योगेश पाटील साहेब, डिवाय फाउंडेशनचे अ- अध्यक्ष मान्य श्री नवनाथ सुतार, सल्लागार मान्य श्री प्रकाश केने साहेब, सल्लागार डिवाय फाउंडेशनचे उपाध्यक्ष मान्य श्री देवीदास केने साहेब, डिवाय फाउंडेशनचे अध्यक्ष देवीदास चोरगे साहेब, दामू दळवी साहेब, अनंता बारशे, देवीदास चोरघे साहेब, डिवाय फाउंडेशनचे अध्यक्ष सुरेखा बारशी, शाळा अध्यक्ष सत्यवान जोशी साहेब, डिवाय फाउंडेशनचे अध्यक्ष श्री राम दलवी सर, तसेच मान्य श्री वीरेंद्र चोरघे साहेब व मान्य श्री योगेश पाटील साहेब यांनी मनोगत व्यक्त केले.
या सामाजिक संस्थेच्या वतीने आज जिल्हा परिषद शाळा आमणे येथे वह्या वाटप हा शैक्षणिक उपक्रम आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस कुमार वीरेंद्र दयानंद चोरगे साहेब, डीवाय फाउंडेशनचे सल्लागार प्रकाशजी केने साहेब, सल्लागार नवनाथजी सुतार साहेब, उपाध्यक्ष डीवाय फाउंडेशनचे देवीदासजी केने साहेब, भिवंडी तालुक्याचे डीवाय फाउंडेशनचे अध्यक्ष देवीदासजी चोरगे साहेब, तसेच श्री दामू दलवी साहेब माजी सरपंच आमने, श्री अनंता बारशे साहेब ग्रामपंचायत सदस्य, श्री देवीदासजी चोरगे साहेब डीवाय फाउंडेशन अध्यक्ष, सूर्यकांतजी बारशे माजी माजी शाळा व्यवस्था समिती अध्यक्ष, सत्यवानजी जोशी साहेब डीवाय फाउंडेशनचे सदस्य, श्री राम दलवी सर, तसेच आणि कोणी राहिले का मान्यवर नाही ना, सर्वांचेच मी या ठिकाणी स्वागत करतोय. सर्व शालेय व्यवस्थापन समितीचे शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र, निश्चितपणे डीवाय फाउंडेशन म्हणजे दयानंद युथ फाउंडेशन. या फाउंडेशनची स्थापना आपल्या सर्वांना माहित आहे, दोन हजार दहा साली झाली होती. दोन हजार दहा ते दोन हजार आज पंचवीस चालू, म्हणजे पंधरा वर्ष जवळपास या संस्थेला पूर्ण झालेली. फाउंडेशनच्या माध्यमातून संपूर्ण कोकण प्रांतात आपण पाहायला गेलो तर निश्चितपणे समाज हिताचे अनेक उपक्रम गेली अनेक वर्षे आपण राबवली जातात. मग त्याच्यामध्ये आपण क्रीडास्तरीय उपक्रम पाहिला तर दरवर्षी आपण तरुणांसाठी क्रिकेटचे सामने आयोजित करत असतो. दरवर्षी आपण तरुणांसाठी कबड्डी कबड्डीचे सामने आयोजित करत असतो, दहीहंडी उत्सव आयोजित करत असतो.
तसेच शैक्षणिक उपक्रम पाहायला गेलो आपण तर दरवर्षी आपण अनेक संपूर्ण कोकण प्रांतात वह्या वाटप कार्यक्रम असेल, अन्य इतर कार्यक्रम असेल, असे वेगवेगळे उपक्रम घेत असतो. दरवर्षी आपण जर पाहायला गेलो तर विद्यार्थ्यांसाठी दरवर्षी आम्ही शैक्षणिक दाखले उपक्रम शासन आपल्या दारी प्रकारे असा एक चांगला उपक्रम आम्ही आयोजित करतो. तिथे हजारोच्या संख्येने नागरिक त्या शिबिराचा लाभ घेत असतात. असे अनेक उपक्रम आम्ही मागील गेल्या अनेक वर्षापासून घेत असतो. हे सांगायचं तात्पर्य इतकंच का, नाहीतर कसं बऱ्याच जणांना असं वाटे का निवडणुका लागल्या आणि कार्यक्रम चालू केले, तशातला कुठला प्रकार नाहीये. ही समाजसेवा आम्ही करत आहोत आणि अविरत अशी त्यापुढे देखील सुरूच राहणार आहे. निश्चितपणे विद्यार्थी मित्र, हॅलो, तुम्ही खूप शिका. विद्यादान विद्यादान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. शिक्षण घ्या. शिक्षण हा मानवाचा तिसरा डोला आहे. खूप शिका, मोठे व्हा, आपल्या आईवडिलांचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव लौकिक करा. आपल्याचपैकी कोणीतरी जिल्हा परिषद शाळेमधून शिक्षण घेतले सुद्धा मुले अनेक चांगल्या हुद्द्यावर आहेत. पाहायला गेलो तर असं नाही की आपण इंग्लिश मिडियमला टाकला आणि तिथली शाळा कुठेतरी पुढे जातात. आज जिल्हा परिषद शाळेतून शिकलेले गेलं पाहायला गेलो तर अनेक विद्यार्थी आपले तलाठी क्षेत्रामध्ये आहेत. माझेच मित्र असे कित्येक आहेत, कोणी पोलीस झाले, कोणी डॉक्टर देखील झाले आहेत. त्यामुळे शिक्षण घ्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, तो जो पितो तो निश्चितपणे गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. शिक्षकांनी दिलेल्या मार्गावर चाला, तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचल्याशिवाय निश्चितपणे राहणार नाही, यात शंका नाही. आणि इतक्या मोठ्या जोरात आपल्या या आयोजकांनी हा कार्यक्रम आयोजित केला आणि इतक्या मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळी ठिकाणी आपल्या विद्यार्थ्यांचं मनोबल वाढवण्यासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतोय. आणि आम्हाला इथे बोलवलात, जो मान सन्मान केलात त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थित सर्व ग्रामस्थ मंडळी, गावचे सर्व वरिष्ठ मंडळी, त्याचबरोबर आजी माजी ग्रामपंचायतचे स सरपंच, उपसरपंच, सदस्य, त्याचबरोबर शिक्षक वर्ग आणि माझे लहान भाऊ बहिणी म्हणजेच विद्यार्थी, सर्वांना नमस्कार. आणि आपल्या मूल्यवान वेळासाठी तुम्ही जो हा वेळ दिलेला आहे यासाठी मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. जसे आता डिवाय फाउंडेशन काय काम करते, काय कार्य करते, आमच्या अध्यक्षांनी तुम्हाला सर्वांना सांगितलेलंच आहे. असाच एक मला सांगताना अतिशय आनंद होतो की या गेल्या पंधरा वर्षामध्ये आम्ही हे जो का हा जो वह्या वाटपाचा शासकीय साहित्य वाटपाचा जो कार्यक्रम आहे हा आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून करत आलेलो आहे. आणि पंधरा वर्षापासून तर आत्तापर्यंत आम्ही दहा लाखहून अधिक साहित्य वाटप, शासकीय साहित्य वाटप हा केलेला आहे आणि पुढे देखील करत राहू.
विद्यार्थ्यांच्या शिक्षणामागे आमचा एक थोडासा हातभार असावा किंवा आमचा एक काहीतरी वाटा असावा यासाठी आमचा प्रयास चालू चालू असतो. आता आम्ही काही शिक्षक नाही आहे की त्यांना शिकवत बसू, म्हणून एक काही ना काही करता येईल म्हणून आम्ही एक वह्या वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करत असतो. मी पुन्हा एकदा शालेय समितीचा मी आभार व्यक्त आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी हा वेळ दिला आणि त्यांचा सहकार्य या कार्यक्रमाला लागला. मी पुन्हा एकदा त्यांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ग्रामस्थांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थिती राखून आम्हाला सहकार्य केलं आणि त्यांचा वेळ दिला. धन्यवाद.
डिवाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेमार्फत एक वह्या वाटप हा कार्यक्रम आयोजित आयोजित केलेला आहे. तसेच आमचे संस्थेचे अध्यक्ष दयानंद मोतीराम चोरगे साहेब हे काही आपल्याला उपस्थित राहू शकले नाही, त्या तरी तसेच आमचे विरमदाया चोरगे हे उपस्थित आहेत. यांनी यांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आमचे अध्यक्ष योगेशजी पाटील व त्यांचे पदा पदाधिकारी यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम राबवण्यात आला आहे. मी तर म्हणतो ते सतत सातत्याने पंधरा वर्ष हा हे कार्यक्रम राबवतात. कल्याण भिवंडीत नाही तर भिवंडी असो, शहापूर असो, मुरबाड तालुका असो, रायगड तालुका असो, प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक ठिकाणी जिथे जिथे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना त्यांचा मदतीचा हात भेटत असतो. मग तो शैक्षणिक असो की धार्मिक असो का क्रीडा क्रीडा असो, कुठल्याही क्षेत्रात त्यांचा तो हातभार त्यांचा लाग लाग लागलेला असतो. मी जर म्हणतो माणूस प्रत्येकजण पैशाने मोठा असतो, श्रीमंत असतो, पण मोठा माणूस कोण? त्या जो मनाने मोठा तो मोठा असतो. आपण म्हणतो, मी म्हणतो मोठा कोण? मी मोठा की पैशाने मोठा? जो पैशाने मोठा तो मोठा नाही हो, जो जो शरीराने मोठा तो मोठा नाही हो. जो माणूस जो माणूस दुसऱ्याच्या हाकेला किंवा दुसऱ्या मध्ये रात्री बेरात्री धावून जातो तो माणूस मोठा. रात्री बारा वाजता फोन केला, फोन उचलतो तो माणूस मोठा असतो. जो दुसऱ्या दुःखासुखात सामील होतो तो माणूस मोठा असतो. आता बघा, आम्ही एवढी वर्षे कार्यरत आहेत संस्थेमध्ये आम्ही आहे. आज गावात जर एखादा कार्यक्रम असला, सुखदुःखाचा असो, लग्नाचा असो किंवा गणपती उत्सव असो, प्रत्येक उत्सवात जर आम्ही पुन्हा दर्शनाला गेलो, आम्ही पुन्हा कार्यात गेलो तर आम्हाला लोकांकडून पहिले असा प्रश्न येतो की साहेब येणार आहेत का, दादा म्हणा किंवा विरम चोरगे साहेब म्हणा येणार आहेत का? ही त्यांचा मनाचा मोठेपणा, लोकांकडे त्यांच्याकडे बघण्याचा भाव प्रेमाचा आहे. म्हणजे जे जे ते पेरतील, जे लोकांना प्रेम देतील ते त्यांना परत भेटणार आहे. आणि दुसरं म्हणजे माझं म्हणणं आहे की दान दानशूर व्यक्तिमत्व. मी एक सांगतो की रामायण महाभारत घडला, पण महाभारतात हजारो लाखो युद्ध योद्धा होते, लाखो योद्धा होते, त्याच्यामध्ये पाच पांडव होते, शंभर कौरव होते, हजारो लढा योद्धा, महान योद्धा होते, द्रोणाचार्य होते. परंतु त्यांनी एक एक योद्धा असा होता की त्याच्या कर्माने आज त्याचं नाव घेतलं जातं दानशूर म्हणून, तो म्हणजे कर्ण. मी असं म्हणत नाही का आमचे दादा आहेत दा कर्ण आहेत, पण त्यांचा थोडासा कुठेतरी सिंहाचा वाटा त्यांच्याकडे आहे आणि ते त्यांच्या या सामाजिक संस्थेच्या मार् मार्फत ते ते करत असतात. संस्थेमार्फत ते पोरांना, मुलांना शालेय शिक्षण, सा शालेय साहित्य वाटप, दाखले शिबिर, मुलांना जे लागतात त्या ज्या गोष्टी, ज्या ज्या गरजू विद्यार्थ्यांना आहेत त्या त्या गरजू विद्यार्थ्यांना तिथे जाऊन स्वतः ते ते देण्याचं कार्य करतात. आणि ते त्याच्यामुळे त्यांचं दानशूर आज Bhiwandi तालुक्यात त्यांचं नाव आहे की दानशूर व्यक्तिमत्व कोण, तर दयानंद चोरघे साहेब, वीरेंद्र चोरघे, वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब यांचं नाव लोक आवर्जून घेतात. का तर त्यांच्याकडे ती व्यक्तिमत्व आहे, वेगळे दानशूर व्यक्तिमत्व आहे. आणि आम्ही तर परमेश्वराला विनंती करतो की त्यांनी आजही नाही याच्या पुढेही त्यांचं असं कार्य चालू राहत चालू राहत राहो चालू राहत आणि ही मी ईश्वराला प्रार्थना करतो. आता आता आलो आपण आपल्या शाळेवर. आज त्यांनी आपल्या शाळेला व्हिजिट दिली, आपल्या शाळेला जिल्हा परिषद शाळेला व्हिजिट दिली. याच्याबद्दल मी दादा तर येऊ शकले नाही, परंतु वीरेंद्र दयानंद चोरघे साहेब आले, त्यांचे मी आभार मानतो. तसेच त्यांचे शाखेचे डिवाय फाउंडेशनचे अध्यक्ष माननीय योगेशजी पाटील यांचे मी आभार मानतो आणि त्यांच्यासोबत आलेले सर्व हे पदाधिकारी त्यांचे मी आभार मानतो आणि जास्तीत आभार मानतो आमचे ग्रामस्थ ग्रामस्थांचे, कारण त्यांनी चांगल्या प्रकारे उपस्थिती दाखवली आणि या कार्यक्रमाला शोभा वाढवली. एवढं मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.